कोपरगाव तालुक्याच्या शेजारील राहाता संगमनेर तालुक्याचा शासनानं दुष्काळी तालुक्यांच्या यादीत समावेश केला असताना कोपरगाव तालुक्याला मात्र दुष्काळी तालुक्याच्या यादीतून वगळण्यात आलं होतं. कोपरगाव तालुक्यातील सर्वच गावांची आणेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी असताना आणि सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्यमान झालेलं असताना देखील शासनाने कोपरगाव तालुक्याला दुष्काळाच्या यादीतून वगळलं होतं. या निर्णयाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आशुतोष काळे यांनी कोपरगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण देखील केलं होतं. त्यामुळे कोपरगाव तालुक्यातील फक्त दहेगाव मंडळातील गावांना शासनाकडून दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आलं. तसेच तालुक्याच्या जिरायती भागातील शेतकऱ्यांनी रास्ता रोको, आमरण उपोषण असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्यामुळे त्या भागातील तेरा गावांमध्ये शासनानं दुष्काळ जाहीर केला, परंतु कोपरगाव तालुक्यातील सर्वच भागात दुष्काळजन्य परिस्थिती असूनही शासनाकडून दुष्काळ जाहीर होत नाही. त्यामुळे युवा नेते आशुतोष काळे यांनी कोपरगाव तालुक्यातील सुनील कारभारी शिंदे, विठ्ठलराव सखाराम आसने, केशव काकासाहेब जावळे, देवराम तुकाराम गावंड आदी शेतकऱ्यांच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील चारही मंडळात दुष्काळ जाहीर करावा अशी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. सदर याचिकेची सुनावणी औरंगाबाद खंडपीठात न्यायमूर्ती प्रसन्न वराळे आणि न्यायमूर्ती नितीन सांबारे यांच्यापुढे बुधवार दिनांक तेरा तीन दोन हजार एकोणीस रोजी झाली. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं बाजू मांडताना ॲडव्होकेट राजेंद्र कुटेंनी कोपरगाव तालुक्यात फक्त तीनशे अठरा मिलीमीटर पाऊस झालाय, तसेच कोपरगाव तालुक्यातील रब्बीची सोळा गावं आणि खरीपाची त्रेसष्ट गावे अशा एकूण एकोणऐंशी गावांची आणेवारी पन्नास पैशांच्या आत आहे. कोपरगाव तालुक्याची खरीपाची सुधारित आणेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी आहे, ती अंतिम होण्यास अवधी लागणार असल्यामुळे शासनानं तातडीनं निर्णय घेऊन दुष्काळ जाहीर करणं आवश्यक आहे. शासनाचे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे शासन निर्णयाप्रमाणे जून ते सप्टेंबर या कालावधीत सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्यमान झालेल्या आणि पन्नास पैशांपेक्षा कमी आणेवारी असलेल्या गावांमध्ये दुष्काळ जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आल्या आहेत. कोपरगाव तालुक्यातील सर्व गावांची आणेवारी ही पन्नास पैशांपेक्षा कमी असल्यामुळे तालुक्यातील रवंदे, पोहेगाव, सुरेगाव आणि कोपरगाव या महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याची विनंती युवा नेते आशुतोष काळे यांनी आमरण उपोषण करण्यापूर्वी शासनाकडे केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी अहमदनगर यांनी कोपरगाव तालुक्यात दुष्काळजन्य परिस्थिती असल्याने कोपरगाव तालुक्यात दुष्काळ लागू करण्याची कार्यवाही आपल्या स्तरावरून व्हावी अशी विनंती राज्यस्तरीय दुष्काळ देखरेख समिती यांना दिनांक तेवीस दहा दोन हजार अठरा रोजी केली होती. त्याचाही शासनाने विचार केला नाही. त्यामुळे युवा नेते आशुतोष काळे यांनी याचिकाकर्त्यांच्या वतीने आठ तीन दोन हजार एकोणीस रोजी कोपरगाव तालुक्यातल्या रवंदे, पोहेगाव, सुरेगाव आणि कोपरगाव या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या वतीनं दुष्काळ जाहीर करण्याची जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. त्याही मागणीकडे शासनानं दुर्लक्ष केल्याने तालुक्यातील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी नाईलाजास्तव न्यायालयात याचिका दाखल करावी लागली. मान्य न्यायालयानं शासनात सर्व परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून संपूर्ण कोपरगाव तालुक्यात वरील निवेदनाच्या आधारे दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय घेऊन त्याबाबतचा अहवाल न्यायालयात सादर करावा असे निर्देश शासनाला दिले असल्याची माहिती युवा नेते आशुतोष काळे यांनी दिली असून त्यामुळे दुष्काळापासून वंचित राहिलेल्या चारही मंडळातील दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांसह नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. Bureau report, S N media, Kopargaon.